नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एकदम अशी स्पेशल अशी रेसिपी बघणार आहोत litti chokhaची, आणि ती बिहार झारखंडची स्पेशल रेसिपी आहे. तर आज आपण ती रेसिपी बघणार आहोत. तर चला बघूया साई. तर मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या वाटीच्या मापाने दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण एक चमचा आपण ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला अशा छान रगडून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची चव छान उतरते. एक चमचा आपण तूप टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ, अर्धा छोटा चमचा आपण सोडा घेतलेला आहे खायचा, त्याच्याने खूप छान होतात litti. हे एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता मी जसं लागेल तसं त्या प्रकारे आधी हे कालवून घ्यायचं आहे आणि जसं लागेल तसं त्याप्रमाणे थोडं थोडं पाणी टाकत जायचं आहे आपल्याला. लिट ही लिट्टीसाठी पीठ करतो आहे आपण व्यवस्थित. अशी आपण जशी कणिक भिजवतो त्या प्रकारे आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे लिट्टीची. हे बघा, थोडं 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 असं व्यवस्थित टाकायचं आहे. आपला कणकेचा गोळा छान भिजून झालेला आहे, या प्रकारे भिजवलेला आहे बघा. आणि आपल्याला पाणी एक वाटी आपण पाणी घेतलं होतं, एवढंच पाणी उरलं आहे त्यात. तर आपला गोळा तयार झाला आहे. आपण आता वीस मिनिटासाठी हा गोळा बाजूला ठेवून देणार आहोत. झाकून वीस मिनटं आपण बाजूला ठेवणार आहोत. आपण लिट्टीच्या मधला जो म मसाला बनवणार आहे त्याच्यासाठी आपण हे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ आपण भाजून घेतलेलं आहे. त्यात आपण एक चमचा ओवा टाकणार आहोत. लसूण अद्रक पेस्ट एक चमचा टाकणार आहोत. कांदा थोडासा कच, बारीक चिरलेली लाल मिरची, हा लोणच्याचा खार घेतलेला आहे आपण तो टाकून घेऊया. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. हे सगळं आपल्याला मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, कोरडंच पीठ आहे, तर आपल्याला यात थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. आपल्याला हे ओलसर पाहिजे थोडंसं, अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. लिट्टीमधला जो हे मसाला तो तयार झालेला आहे. आता आपण हा बाजूला ठेवून देऊ. आपण चोखा बनवण्यासाठी हे तीन वांगे घेतलेले आहे. तुम्ही काळे वांगे पण घेऊ शकतात. आणि दोन टमाटे घेतलेले आहे आपण. वांग्याला आपल्याला असं चीर पाडून घ्यायची आहे. अशी तीन चार बाजूने आपल्याला चीर पाडून घ्यायची आहे. त्याला तेल लावून घ्यायचं आहे असं व्यवस्थित, म्हणजे छान भाजले जातात वांगे. जाळीवर ठेवून भाजायची आपल्याला. टमाट्याला पण आपण तेल लावून घेतलेलं आहे, ते पण आपण भाजून घेणार आहोत. छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला टमाटा आणि वांग. आपले भाजून झालेले आहे. आपण वांगे असे पूर्ण सोलून घेणार आहोत व्यवस्थित.
आपण याचे साल काढून घेतलेले आहे, खूप छान झालेले आहे. आणि हे टमाट्याचं बी साल काढून घेतलेले आहे. आता आपल्याला हे क्रश करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपल्याला असं व्यवस्थित क्रश करून घ्यायचे आहे. आपण उकडलेले बटाटे पण क्रश करून घेणार आहोत यातच. आपलं छान वांग, बटाटा आणि टमाटा छान क्रश करून झालेला आहे. यात आपण एक कच्चा कांदा चिरून टाकलेला आहे. मिरच्या पाच सहा लाल ओल्या मिरच्या घेतलेल्या आहे आपण आणि कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे, थोडंसं तिखट, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आपला chokha रेडी झालेला आहे. आता आपण litti चं बघून घेऊया. वीस मिनिट झालेलं आहे. आता आपण पीठ व्यवस्थित थोडंसं क तेल टाकून ते मळून घेऊया. गोळा छान म छान मळून झालेला आहे. असे आपण आता छोटे छोटे त्याचे तुकडे करून घेणार आहोत तुकडे करून घेणार आहोत आणि असे गोळे करून घेणार आहोत. आणि या प्रकारे आपल्याला हातानेच, हाताच्या साहाय्यानेच आपल्याला अशी लांब लांब पुरी करून घ्यायची आहे. आणि त्यात आपल्याला हे आपण जी स्टफिंग केलेली होती ती आपल्याला भरून घ्यायची आहे आणि या प्रकारे असं पॅक करून घ्यायचं आहे. वरचं तोडून घ्यायचं. हे बघा, या प्रकारे आपली litti तयार झालेली आहे. आता मी सगळे litti करून घेते, जेवढे पण मला करायचे तेवढ्या, मग तुम्हाला दाखवते. आपले सगळे litti बनवून झालेले आहेत. आता आपण त्या भाजण्यासाठी ठेवूया. मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे, तर तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तूप पण ॲड करू शकतात. आणि आपल्याला भाजण्यासाठी ठेवून द्यायचे असं litti एक एक करून असं व्यवस्थित. आपण यावर हे झाकण ठेवून दिलेलं आहे आणि आपण पाच मिनिटात चेक करणार आहोत. परत झालेले आहे, आपण बघून घेऊया, चेक करूया. हे बघा किती छान खरपूस झालेले आहे. आता आपण हे सगळं उलटून घेऊया. उलटून झालेले आहे ते आता आपण परत झाकण ठेवून दुसरी बाजू आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आपण आता बघून घेऊया दुसऱ्या बाजूने झाले की नाही. हे बघा मैत्रिणींनो, किती छान झालेले आहे. आपल्याला दुसऱ्या बाजूने पण झालेले आहे थोडे थोडे. आता आपण हे थोडेसे जाळीवर ठेवणार आहोत. आता आपण हे जे आजूबाजूने व्यवस्थित झालेले नाही आहे ते आपण याच्यावर ठेवणार आहोत आणि छान भाजून घेणार आहोत जाळीवर.
जाळीवर अशा खरपूस होतात, त्यामुळे आपल्याला जाळीवरती थोडेसे ठेवून घ्यायचं आहे. आपली litti छान झालेली आहे. आता आपण ती ताटलीत काढून घेऊया. आपली litti आणि chokha तयार झालेला आहे मैत्रिणींनो. मी गावरान तूप टाकत आहे त्यावर. मस्त गावरान तूप टाकायचं आहे आणि त्याचा आस्वाद घ्यायचा आहे आपल्याला. तर litti आणि chokha तयार झालेला आहे आपला. तर नक्की ट्राय करा मैत्रिणींनो. ही रेसिपी खूप कष्टाने केलेली आहे मी, तर नक्की ट्राय करा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद आणि मला सपोर्ट करा.